त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सर्वात मोठे सरदार आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ते बोलले होते की औरंगजेब फॅन्सी क्लबचे प्रमुख आहेत, असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यावर धनंजय मुंडे साहेबांनी प्रतिक्रिया दिली होती की अमित शहा जे बोलले त्याच्यात काहीतरी तथ्य असेल बुवा. याच्यात
मुळामध्ये मुळामध्ये अमित शहा असतील किंवा कुठला या स्तरावर या हुद्द्यावरचा व्यक्ती जर का बोलत असेल तर त्याच्यामध्ये काही ना काही तथ्य असतं. तुम्ही आणि मी हे शेतकरी कुटुंबातले आजपर्यंत काम करणारे, कष्ट करणारे महाराष्ट्रातली आम जनता आहे. आपली प्रगती आणि ही जी वेगवेगळ्या लोकांची झालेली प्रगती याच्यातली तफावत जर का बघितली तर कुठे ना कुठे दाल में कुछ काला आहे. अमित भाई शहा काय बोलले याची मला कल्पना नाही, कोणाविषयी बोलले ही कल्पना नाही, पण या मुद्द्यावर राहणारा जो व्यक्ती असतो त्या केलेल्या वक्तव्यामध्ये कुठे ना कुठे तथ्य असतं, त्याच वेळी तो बोलतो.
स्थानिक स्वराज्य.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.